नदीच्या स्वरूपामध्ये प्रवाहित होणे आणि हवेमध्ये पाण्याचं बाष्प शोषून घेऊन आर्द्रता टिकवून ठेवणे. कोणत्याही जीवात्म्याला चौऱ्याऐंशी लक्ष योनींमधून प्रवास करावा लागतो, तेव्हा कुठं पूर्वीच्या पुण्याच्या आधारावरती हे दुर्लभ असं मनुष्य शरीर प्राप्त झालेलं असतं. मानवी शरीरामध्ये रक्ताची जी गुठळी तयार होते, ज्याला इंग्लिशमध्ये आपण क्लॉटिंग मेकॅनिझम म्हणतो, ती जी क्रिया आहे ती अतिशय गुंतागुंतीची असलेली क्रिया आहे. पितृलोकामधल्या पितरांचा आशीर्वाद हा मनुष्य मात्राला त्याच्या आयुष्यामध्ये अग्रेसर होण्याकरता, उत्कर्ष साधण्याकरता अत्यंत महत्वाचा असतो. मंगल भवन अमंगलहारी द्रवहुसु दशरथ अजिर बिहारी. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. नमस्कार मित्रांनो, गेल्या काही व्हिडिओच्या मालिकेमधून आपण श्री विष्णू सहस्रनामामधल्या भगवान श्रीहरी विष्णूंच्या विविध नामांचे अर्थ थोडक्यात अभ्यासत आहोत आणि ह्या व्हिडिओच्या मालिकेमधला आजचा आपला छत्तीसावा श्लोक आहे. आपणापैकी जे व्ह्युअर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा आले असतील त्या सर्वांना माझी नम्र विनंती आहे की जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, अधिकाधिक शेअर करा आणि माझ्या चॅनलला कृपया सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या प्रोत्साहनाची नितांत आवश्यकता आहे. आणि त्याचप्रमाणे सबस्क्रिप्शनचं बटन प्रेस केल्याच्या नंतर त्यापुढचं बेल आयकॉनचं बटन देखील आठवणीनं प्रेस करा, जेणेकरून माझ्या पुढे येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला वेळेवरती मिळू शकतील. आत्तापर्यंत आपणापैकी ज्या ज्या व्ह्युअर्सनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं आहे आणि मला प्रोत्साहन दिलेलं आहे त्या सर्वांना माझे मनापासून धन्यवाद. तर चला आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. आजचा आपला श्लोक आहे स्कंदः स्कंदधरो धुर्यो वरदो वायुवाहनः वासुदेवो बृहद्भानुः आदिदेवः पुरंदरः. या श्लोकामधलं भगवान श्रीहरी विष्णूंचं आजचं आपलं पहिलं नाम आहे स्कंदः आणि ह्या नामाचे प्रामुख्यानं सहा अर्थ होतात. आपण हे अर्थ क्रमाक्रमानं पाहूया. स्कंदः या नामाचा पहिला अर्थ आहे भगवान कार्तिकेय, ज्यांना षडानन असं म्हटलं जातं कारण त्यांना सहा मुख आहेत असं त्यांचं वर्णन आपल्या सनातन धर्मामध्ये केलेलं आहे. आणि स्कंद हे देवांचे सेनापती असलेल्या भगवान कार्तिकेयांचं एक नाव आहे. भगवान कार्तिकेयांची एकूण अठ्ठावीस दिव्य नामं आहेत आणि त्या नामांना एकत्र गोवणारं प्रज्ञाविवर्धन नावाचं एक अतिशय प्रभावी स्तोत्र आहे. या स्तोत्राच्या अनुषंगानं एक व्हिडिओ मी यापूर्वी केलेला आहे. आपणापैकी ज्या ज्या व्ह्युअर्सनी हा व्हिडिओ अद्याप पाहिला नसेल त्यांच्या संदर्भाकरता त्या व्हिडिओची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, अवश्य पहा. भगवान कार्तिकेय हे देवसेनापती म्हणून ओळखले जातात आणि त्यांना एकूण सहा मुख आहेत आणि मनुष्याची त्याच्या शरीरामध्ये असलेल्या षडरिपूंच्या विरुद्ध म्हणजे काम, क्रोध, लोभ, मद, मोह, मत्सर आणि दंभ यांच्या विरुद्धची जी लढाई असते त्यालाच धर्मयुद्ध असं म्हटलं जातं. आणि या धर्मयुद्धामध्ये देवांचे सेनापती असलेले भगवान कार्तिकेय हे मनुष्याचं मार्गदर्शन करतात अशी भावना या नामाच्या मागे आहे. भगवान कार्तिकेयांना उद्देशून स्कंद या नामाचा इथं पहिला अर्थ आहे आणि भगवान कार्तिकेय हे भगवान श्री विष्णूंचं स्वरूप आहे असं यामध्ये अभिप्रेत आहे. स्कंद या नामाचा दुसरा अर्थ आहे तो स्कंदन करणे असा आहे. स्कंदन करणे म्हणजे पृथ्वीवरती जे भगवान श्री विष्णू विविध अशा पवित्र नद्यांच्या स्वरूपामध्ये प्रवाहित होतात आणि लोकांच्या पापाचं क्षालन करणाऱ्या ज्या नद्या आहेत, गंगा, यमुना, गोदावरी, सरस्वती, नर्मदा इत्यादी अशा नद्यांच्या स्वरूपाने जे भगवान श्री विष्णू या पृथ्वी तलावरती प्रवाहित झालेले आहेत आणि जे भगवान श्री विष्णू वायूच्या स्वरूपामध्ये पाण्याचं जे बाष्प होतं त्या बाष्पाला शोषून घेऊन वातावरणामध्ये आर्द्रता टिकवून ठेवण्याचं कार्य करतात, त्या भगवान श्री विष्णूंच्या या दोनही क्रियांना उद्देशून म्हणजे नदीच्या स्वरूपामध्ये प्रवाहित होणे आणि हवेमध्ये पाण्याचं बाष्प शोषून घेऊन आर्द्रता टिकवून ठेवणे या दोनही क्रियांना स्कंदन करणे असं म्हटलं जातं. आणि या स्कंदन करणे या अर्थाच्या अनुषंगानं भगवान श्री विष्णूंचं हे नाम इथे आलेलं आहे स्कंदः. स्कंदः या नामाचा तिसरा अर्थ आहे तो आहे पारा. आपणास जर आठवत असेल तर पारा या अर्थाच्या अनुषंगाने एक श्लोक यापूर्वी आपण पाहिलेला आहे. आपल्या संदर्भाकरता त्या श्लोकाची लिंक देखील मी खाली डिस्क्रिप्शन मध्ये देत आहे, तो अवश्य पहा. पारा जसा आपल्या हातामध्ये पकडून ठेवणं अतिशय कठीण असतं, तो हातामधून सहज निसटून जातो, त्याप्रमाणे भगवान श्री विष्णूंना देखील सहजपणे पकडणं, सहजपणे वश करणं शक्य नाही. भगवान श्री विष्णूंना केवळ भक्तीच्या आधारेच वश केलं जाऊ शकतं अशा अर्थानं त्यांना पाऱ्याची उपमा दिलेली आहे. आणि स्कंद हा याचा एक अर्थ आहे पारा, सहज पकडता न येणारे अशा अर्थानं देखील भगवान श्री विष्णूंना उद्देशून इथं स्कंद हे नाम आलेलं आहे. स्कंद या नामाचा चौथा अर्थ आहे आणि तो आहे मानवी शरीर. कोणत्याही जीवात्म्याला चौऱ्याऐंशी लक्ष योनींमधून प्रवास करावा लागतो, तेव्हा कुठं पूर्वीच्या पुण्याच्या आधारावरती हे दुर्लभ असं मनुष्य शरीर प्राप्त झालेलं असतं. आणि या मनुष्य शरीराला देखील स्कंद असं म्हटलं जातं. आणि हे मनुष्य शरीर हे पर्यायाने भगवान श्री विष्णूंचं एक स्वरूप आहे अशा अर्थाने भगवान श्री विष्णूंना उद्देशून इथं स्कंद असं म्हटलेलं आहे. स्कंद या नामाचा पाचवा अर्थ आहे अत्यंत चतुर आणि राजकारणामध्ये अत्यंत प्रवीण असलेले भगवान श्री विष्णू आणि त्यांचे विविध मनुष्य अवतार यांना उद्देशून या पाचव्या अर्थाच्या अनुषंगाने स्कंद हे नाम इथे आलेलं आहे.
स्कंदः या नामाचा जो सहावा अर्थ आहे तो वैद्यकशास्त्राच्या अनुषंगानं आहे. मानवी शरीरामध्ये रक्ताची जी गुठळी तयार होते, ज्याला इंग्लिशमध्ये आपण क्लॉटिंग मेकॅनिझम म्हणतो, ती जी क्रिया आहे ती अतिशय गुंतागुंतीची असलेली क्रिया आहे आणि ही जी क्रिया आहे त्याला देखील स्कंदः असंच म्हटलं जातं. रक्त गोठवण्याची जी क्रिया आहे त्याला स्कंदः असं म्हटलं जातं आणि ही क्रिया म्हणजेच भगवान श्री विष्णू आहेत अशा अर्थाच्या अनुषंगानं इथं स्कंदः हे नाम आलेलं आहे. अशा पद्धतीचे एकूण सहा विविध अर्थ या स्कंदः या नामाच्या मागे अभिप्रेत आहे. स्कंदः या नामाच्या पुढचं भगवान श्री विष्णूंचं नाम आहे स्कंदधरः आणि इकडे स्कंदः या नामाचा अर्थ आपल्याला धर्म असा घ्यायला लागेल. जेव्हा जेव्हा या पृथ्वीतलावरती सज्जनांचं उत्पीडन होतं आणि दुर्जनांचा छळ वाढू लागतो तेव्हा सज्जनांच्या उद्धाराकरता आणि दुर्जनांच्या निर्दालनाकरता भगवान श्री विष्णू विविध स्वरूपांमध्ये अवतार घेतात आणि त्या अवतारांच्या योगानं भगवान श्री विष्णू धर्माचं रक्षण करतात आणि धर्म धारण देखील करतात. धर्माला धारण करणारे आणि धर्माची पुनर्स्थापना करणारे अशा अर्थाने भगवान श्री विष्णूंना उद्देशून इथं स्कंदधरः हे नाम आलेलं आहे. या पुढचं भगवान श्री विष्णूंचं नाम आहे धुर्यः आणि धुर्यः या नामाचे प्रामुख्याने चार अर्थ इथे अभिप्रेत आहेत. आपण ते अर्थ क्रमाक्रमानं पाहूया. धुर्यः या नामाचा पहिला अर्थ आहे आपल्या प्रचंड अशा आध्यात्मिक सामर्थ्याच्या जोरावरती, आपल्या कर्तृत्वाच्या जोरावरती आणि आपल्या प्रचंड ऊर्जेच्या जोरावरती संपूर्ण मनुष्य समुदायाचं जे नेतृत्व करतात अशा भगवान श्री विष्णूंना आणि त्यांच्या विविध मनुष्य अवतारांना म्हणजे परशुराम, श्रीराम, श्रीकृष्ण इत्यादी यांना उद्देशून इथं धुर्यः हे नाम आलेलं आहे. मराठीमध्ये एक श्लोक आहे आणि त्या श्लोकामध्ये असं म्हटलेलं आहे, जिंकला ज्याने जरासंध तोडरी तो दानवांचा वैरी धुरांचा राणा मुरारी माझारी चाले. भगवान श्रीकृष्णांचं हे वर्णन आहे आणि त्यामध्ये असं म्हटलेलं आहे, ज्यांनी जरासंधाला जिंकलं आणि त्याचं नाव आपल्या पायामधल्या कड्यावरती शत्रूच्या जिंकलेल्या शत्रूच्या रूपामध्ये कोरलं असे भगवान श्रीकृष्ण या संपूर्ण सेनेच्या मागच्या भागाला त्यांचं नेतृत्व करत असताना चालत होते. परमपूज्य दत्त अवतारी श्री स्वामी समर्थ महाराजांचं एक सुप्रसिद्ध वचन आहे, भिऊ नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. भगवंताचं भक्कम अधिष्ठान त्यांच्या भक्तांना त्यांच्या आयुष्यामधल्या संकटांवरती मात करण्याची शक्ती देतं आणि त्यांना त्यांच्या जीवनामध्ये उत्कर्ष करण्याकरता मार्गदर्शन करतं. अशा पद्धतीचा भाव या वचनाच्या मागे आहे आणि अशा पद्धतीने मनुष्य मात्राला भक्कम असा आध्यात्मिक आधार देणारे आणि त्याचं मार्गदर्शन करत असताना त्याचं एक प्रकारे नेतृत्व करणारे जे भगवंत आहेत त्यांना उद्देशून धुर्यः हे नाम इथे आलेलं आहे.
धुर्यः या नामाचा दुसरा अर्थ आहे ओझं वाहून नेणारे जे जे प्राणी असतात, उदाहरणार्थ बैल, गाढव, खेचर, घोडे इत्यादी, या सर्व प्राण्यांना भगवान श्रीहरी विष्णूंची स्वरूप या अर्थानं धुर्यः असं इथं म्हटलेलं आहे. आणि हे नाम इथे आपल्याला असं सुचवतं की हे जे सर्व कष्ट करणारे प्राणी आहेत त्यांच्याबद्दल आपण अत्यंत संवेदनशील असणं आवश्यक आहे. धुर्यः या नामाचा तिसरा अर्थ आहे जबाबदारीच्या पदावरती जे जे अधिकारी असतात ते एक प्रकारे त्या पदाची धुरा वाहत असतात. अशा अर्थाने त्या अधिकाऱ्यांना भगवान श्रीहरी विष्णूंचं स्वरूप या अर्थाच्या अनुषंगानं धुर्यः असं म्हटलं जातं. आणि या तिसऱ्या अर्थाच्या अनुषंगानं हे धुर्यः नाम इथं आलेलं आहे. आणि धुर्यः या नामाचा चौथा अर्थ आहे संपूर्ण प्राणीमात्रांचं वजन जे पृथ्वीच्या पृष्ठभागावरती धारण करतात आणि त्यांच्या जन्ममृत्यूचं चक्र अविरतपणे जे वहन करतात, एक प्रकारे त्या चक्राचा भार जे उचलतात त्या भगवान श्री विष्णूंना विश्वाचे पालन करता या उद्देशानं धुर्यः असं म्हटलं जातं. अशा पद्धतीने या चारही अर्थांच्या अनुषंगाने भगवान श्रीहरी विष्णूंना उद्देशून धुर्यः हे नाम इथं आलेलं आहे. या पुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे वरदः. आणि वरदः या नामाचे देखील प्रामुख्यानं चार अर्थ होतात. ते अर्थ आपण क्रमाक्रमानं पाहूया. त्यापैकी पहिला अर्थ आहे वर देणारे भगवान श्रीहरी विष्णू आणि त्यांची विविध देवता स्वरूप यांना वरदः असं म्हटलं जातं. प्रामुख्यानं विश्वाचे निर्माण करता ब्रह्मदेव आणि विश्वाचे संहार करता भगवान शिवशंकर महादेव या दोन स्वरूपांना मुख्यत्वे वरदः अशा पद्धतीनं संबोधलं जातं. सनातन धर्मामधल्या विविध पुराण कथांमध्ये आपल्याला हे आढळून येतं की विविध प्रकारच्या असुरांनी देवांचं राज्यपद, इंद्रपद प्राप्त करण्याकरता ब्रह्मदेवांची उपासना केली किंवा महादेवांची आराधना केली आणि त्यांना ब्रह्मदेवांनी आणि शिवशंकर महादेवांनी वेळोवेळी प्रकट होऊन विविध प्रकारचे वर प्रदान केले. भगवान शिवशंकर महादेव यांना तर आशुतोष असं म्हटलं जातं, कारण ते आपल्या भक्तावरती आणि तपश्चर्या करणाऱ्या साधकावरती लगेचच प्रसन्न होतात आणि त्याला जे इच्छित असेल ते वर स्वरूपामध्ये प्रदान करतात. वर या शब्दाचा प्रामुख्याने अर्थ असा होतो की तपश्चर्या करणाऱ्या साधकाला किंवा भक्ताला त्याच्या तपश्चर्येच्या किंवा साधनेच्या पुरस्काराच्या स्वरूपामध्ये भगवंताचा जो आशीर्वाद प्राप्त होतो त्याला वर असं म्हटलं जातं. तप करणाऱ्या साधकाची आणि भक्ताची सर्व संकटे दूर करण्याचं, पूर्वजन्मातील त्याचे दोष दूर करण्याचं, त्याचं नशीब चांगल्या दिशेने बदलण्याचं आणि त्याला इच्छित असं फळ प्रदान करण्याचं प्रचंड सामर्थ्य परमेश्वराच्या वरांमध्ये असतं. हे आपल्याला विविध प्रकारच्या पुराण कथांमध्ये आढळून येतं.
वर देणारे भगवान श्रीहरी विष्णू आणि त्यांचे विविध अवतार किंवा त्यांची विविध स्वरूप यांना उद्देशून वरदहा हे नाम इथे आलेलं आहे. वरदहा या नामाचा दुसरा अर्थ आहे जे जे मंगल आहे, जे जे शुभ आहे आणि जे जे कल्याणात्मक आहे ते भक्तांना आणि साधकांना प्रदान करणारे जे भगवान श्रीहरी विष्णू आहेत आणि त्यांचे विविध अवतार आहेत त्यांना देखील वरदहा असंच म्हटलं जातं. मर्यादा पुरुषोत्तम भगवान श्रीराम हे भगवान श्रीहरी विष्णूंचेच अवतार आहेत आणि त्यांना उद्देशून आपण म्हणतो मंगल भवन अमंगलहारी द्रवहुसु दशरथ अजिर बिहारी. आपल्या सर्व भक्तांना आणि साधकांना वेळोवेळी शुभ कल्याणात्मक मंगल प्रदान करणारे मांगल्याचं भांडार असलेले जे भगवान श्रीहरी विष्णू आहेत आणि त्यांचे विविध मनुष्य अवतार आहेत त्यांना उद्देशून इथं वरदहा असं म्हटलेलं आहे. आणि वरदहा या नामाचा तिसरा अर्थ आहे तो आहे पितृंचे जे देव आहेत, अर्यमा असं ज्यांना म्हटलं जातं त्यांना उद्देशून इथं वरदहा हे नाम आलेलं आहे. भगवद्गीतेमध्ये भगवान श्रीकृष्णांनी असं म्हटलेलं आहे, पितृणाम अर्यमा अस्मी. पितृलोकाचा अधिपती आणि पितरांची देवता असलेले जे अर्यमा आहेत ते माझंच स्वरूप आहे असं भगवान श्रीकृष्णांनी भगवद्गीतेमध्ये सांगितलेलं आहे. आणि या अर्यमांना उद्देशून इथं वरदहा हे नाम आलेलं आहे. पितृलोकामधल्या पितरांचा आशीर्वाद हा मनुष्य मात्राला त्याच्या आयुष्यामध्ये अग्रेसर होण्याकरता, उत्कर्ष साधण्याकरता अत्यंत महत्त्वाचा असतो आणि पितृपक्षामध्ये अर्यमा या स्वरूपाचं महत्त्व अनन्यसाधारण असं आहे. अर्यमा अशा तिसऱ्या अर्थानं देखील भगवान श्री विष्णूंना उद्देशून वरदहा हे नाम इथं आलेलं आहे. आणि वरदहा या नामाचा चौथा अर्थ आहे तो म्हणजे वर म्हणजे श्रेष्ठ. आपल्या सर्व भक्तांना जे जे उच्चतम आणि श्रेष्ठ असेल ते प्रदान करणारे जे भगवान श्री विष्णू आहेत त्यांना देखील वरदहा असंच म्हटलं जातं. अशा चारही अर्थाच्या अनुषंगानं या श्लोकामध्ये भगवान श्रीहरी विष्णूंना उद्देशून वरदहा हे नाम आलेलं आहे. या पुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे वायु वाहनः. आणि या नामाचा अर्थ आपल्याला प्रामुख्यानं दोन प्रकारे विचारात घ्यावा लागेल. त्यापैकी पहिला अर्थ आहे तो म्हणजे वायूचं जे वाहन आहे असे भगवान श्रीहरी विष्णू, आणि दुसरा अर्थ आहे वायू ज्यांचं वाहन आहे असे भगवान श्रीहरी विष्णू. या दोनही अर्थाच्या अनुषंगानं भगवान श्रीहरी विष्णूंना उद्देशून इथं वायुवाहनः हे नाम आलेलं आहे.
वायुवाहनः या नामाचे प्रामुख्यानं तीन अर्थ होतात. तीनही अर्थांचा आपण क्रमशः विचार करूया. वायुवाहनः या नामाचा पहिला अर्थ आहे तो म्हणजे आपल्या सनातन धर्मशास्त्रामध्ये ज्या एकूण सात प्रकारच्या वायूंचं वर्णन केलेलं आहे त्या वायूंना जे आधार प्रदान करतात आणि त्या वायूंना जे गती प्रदान करतात त्या भगवान श्री विष्णूंना उद्देशून इथं वायुवाहनः हे नाम आलेलं आहे. हे जे सात प्रकारचे वायू आपल्या सनातन धर्मशास्त्रामध्ये सांगितले गेले आहेत त्या सात वायूंची नामं याप्रमाणे आहेत. पहिला वायू आहे आवह, जो पृथ्वीचा पृष्ठभाग आणि ढग यांच्यामध्ये असतो. दुसरा वायू आहे प्रवह, जो ढग आणि सूर्य यांच्यामध्ये असतो. तिसरा वायू आहे अनुवह, जो सूर्य आणि चंद्र यांच्यामध्ये असतो. चौथा वायू आहे संवह, जो चंद्र आणि नक्षत्र लोक यांच्यामध्ये असतो. पाचवा आहे विवह, जो नक्षत्र लोक आणि ग्रह यांच्यामध्ये असतो. सहावा वायू आहे परावह, जो ग्रह आणि सप्तर्षी यांच्यामध्ये असतो. आणि शेवटचा म्हणजे सातवा वायू आहे परिवह, जो सप्तर्षी आणि ध्रुवतारा यांच्यामध्ये असतो. असे एकूण सात प्रकारचे वायू आपल्या सनातन धर्मशास्त्रामध्ये सांगितले गेले आहेत आणि भगवान श्री विष्णू हे या सातही प्रकारच्या वायूंना आधार प्रदान करतात आणि गती प्रदान करतात. अशा अर्थानं त्यांना वायुवाहनः असं म्हटलं जातं. वायुवाहनः या नामाचा दुसरा अर्थ आहे तो आहे धूर. आणि हा जो धूर आहे तो इथं तीन प्रकारे अभिप्रेत आहे. त्यापैकी पहिला प्रकारचा धूर म्हणजे उदबत्ती किंवा इतर जी सुगंधी द्रव्य असतात त्यांचा जो धूर तयार होतो, जो साधकाच्या किंवा भक्ताच्या मनामध्ये उपासना करत असताना सकारात्मक भावना तयार करतो, त्या धुराला वायुवाहन असं म्हटलं जातं. दुसऱ्या प्रकारचा धूर असतो तो म्हणजे यज्ञामध्ये जो धूर उत्पन्न होतो, जो देवतांना हवीर द्रव्य पोहोचवण्याचं काम करतो असं मानलं जातं, त्या धुराला देखील वायुवाहन असं म्हटलं जातं. आणि तिसऱ्या प्रकारचा धूर असतो तो म्हणजे कापराचा धूर, जो वातावरण शुद्ध करण्याचं काम करतो, त्याला देखील वायुवाहन असं म्हटलं गेलेलं आहे. या तीनही प्रकारचा जो मंगलमय असा धूर आहे तो भगवान श्री विष्णूंचं स्वरूप या अर्थाच्या अनुषंगानं इथं वायुवाहनः हे नाम आलेलं आहे. आणि वायुवाहनः या नामाचा तिसरा अर्थ आहे आपल्या मनुष्य शरीरामध्ये किंबहुना सर्व प्राणी मात्रांच्या शरीरामध्ये ज्या धमन्या आणि शिरा असतात, ज्यांना आपण इंग्रजीमध्ये आर्टरीज आणि व्हेन्स म्हणतो, ज्या रक्त वहन करण्याचं काम करतात त्यांना देखील वायुवाहनः असंच म्हटलं जातं. आणि तत्वतः ही भगवान श्री विष्णूंची स्वरूप आहेत अशा अर्थाच्या अनुषंगानं देखील आपल्याला वायुवाहनः या नामाचा तिसरा अर्थ इथे विचारात घ्यावा लागतो. या पुढचं भगवान श्री विष्णूंचं नाम आहे वासुदेवः.
वासुदेवः या नामाचा अर्थ स्वतः भगवान श्रीकृष्णांनी, जे भगवान विष्णूंचे अवतार होते, त्यांनी महाभारतामध्ये शांती पर्वामध्ये सांगितलेला आहे आणि तो अर्थ याप्रमाणे आहे. छादयामी जगत विश्वम भूत्वा सूर्य इवांशुभिः सर्वभूताधिवासश्च वासुदेवः ततो अहम. जे सगळीकडे व्याप्त आहे आणि जे निवासस्थान देखील आहे त्यांना वासू असं म्हटलं जातं. भगवान श्रीकृष्ण इथे असं सांगत आहे की मी स्वतः सूर्याचं रूप धारण करून आपल्या किरणांच्या योगानं संपूर्ण विश्वाला व्याप्त करतो, संपूर्ण विश्व ब्रह्मांड व्यापून टाकतो आणि मी स्वतः संपूर्ण प्राणीमात्रांचं निवासस्थान आहे, आश्रयस्थान आहे, म्हणून माझं नाव वासुदेव असं आहे, असं स्वतः भगवान श्रीकृष्ण या श्लोकामध्ये सांगत आहेत. विष्णू सहस्रनामाचं पठण करताना एक अत्यंत सुप्रसिद्ध असा श्लोक आपल्या वाचनामध्ये येतो. वासनात् वासुदेवस्य वासितं भुवनत्रयं सर्वभूत निवासोसी वासुदेव नमोस्तुते. सर्व प्राणीमात्रांमध्ये जे जीवात्मा या स्वरूपामध्ये विद्यमान आहे अशा अर्थाने सर्व प्राणीमात्रांमध्ये निवासस्थान असलेले भगवान श्रीहरी विष्णू यांना वासुदेव असं म्हटलं जातं आणि त्यांनी विविध स्वरूपांमध्ये हे संपूर्ण विश्व व्यापलेलं आहे, म्हणून देखील त्यांना वासुदेव असं म्हटलेलं आहे. आपल्या भोवतीचे जे जे काही प्राणीमात्र आहे, जे जे मनुष्य मात्र आहे आणि ज्या निर्जीव वस्तू देखील आहेत त्या सर्वांमध्ये भगवान श्रीहरी विष्णूंचा साक्षात्कार पदोपदी होणे यालाच विश्वरूप दर्शन असं खऱ्या अर्थानं म्हटलं जातं. वासुदेव सर्वम असं सांगणारा हा सिद्धांत आहे आणि हा सिद्धांत आणि त्याचं खऱ्या अर्थानं होणारं ज्ञान हेच विश्वरूप दर्शनाचं ज्ञान आहे असं भगवद्गीतेमध्ये भगवान श्रीकृष्णांना अभिप्रेत आहे. यापुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे बृहत भानुः. बृहत म्हणजे अत्यंत विशालकाय, प्रचंड असा आणि भानुः म्हणजे भासमान होणारा प्रकाश. या संपूर्ण विश्वामध्ये आपल्याला प्रकाश हा प्रामुख्यानं दोन स्वरूपांमध्ये अनुभवाला येतो आणि त्यापैकी पहिलं स्वरूप आहे ते म्हणजे दिवसाच्या आकाशामध्ये रोज आपल्याला जे दर्शन देतात ते भगवान सूर्यनारायण, जे संपूर्ण विश्वाला उष्णता प्रदान करतात आणि रात्रीच्या आकाशामध्ये जो चंद्र प्रकाशमान झालेला आपल्याला दिसतो, जो संपूर्ण विश्वाला अत्यंत शीतल आणि आल्हाददायक असा प्रकाश प्रदान करतो, तो चंद्रमा. सूर्य आणि चंद्रमा हे दोनही भगवान श्रीहरी विष्णूंचीच स्वरूप आहेत असं स्वतः भगवान श्रीकृष्णांनी भगवद्गीतेमध्ये सांगितलेलं आहे. यदादित्यगतं तेजो जगत भासयते खिलम यच्चंद्रमसि यच्चाग्नौ तत्तेजो विद्धि मामकम. सूर्य आणि चंद्र यांमध्ये जे तेज आहे ते मीच आहे असं भगवान श्रीकृष्ण इथे सांगत आहेत.
त्याचप्रमाणे भगवद्गीतेच्या अकराव्या अध्यायामध्ये आणखी एक श्लोक आपल्या वाचनामध्ये येतो, ज्यामध्ये असं सांगितलेलं आहे, दिवि सूर्य सहस्रस्य भवेत युगपदुत्थिता यदि भाः सदृशी सा स्यात् भासस्तस्य महात्मनः. हा श्लोक आपण यापूर्वीच्या एका श्लोकाचा विचार करताना पाहिलेला आहे, ज्यामध्ये असं म्हटलेलं आहे, आकाशामध्ये हजार सूर्य एकदम उगवले असता जो प्रकाश पडेल तोही त्या विश्वरूप परमात्म्याच्या प्रकाशा इतका कदाचितच होईल, म्हणजेच होणार नाही इतका तो प्रचंड असा प्रकाश होता. भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला कुरुक्षेत्राच्या युद्धभूमीवरती जे विश्वरूप दर्शन घडवलं त्या विश्वरूप दर्शनाच्या तेजाचं वर्णन करणारा हा श्लोक आहे. आणि या श्लोकामध्ये असं म्हटलेलं आहे की भगवंताचं जे तेज आहे ते हजारो किंबहुना कोटी सूर्यांच्या तेजाच्या देखील पलीकडचं आहे, इतकं ते प्रचंड आहे. अशा अर्थाच्या अनुषंगानं भगवान श्रीहरी विष्णूंना इथं बृहत भानुः असं म्हटलेलं आहे. यापुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे आदिदेवः आणि या नामाचा अर्थ असा आहे, आदि म्हणजे सुरुवातीला आणि देवः म्हणजे प्रकाशमान असलेले. जे भगवान श्रीहरी विष्णू या विश्वाच्या आरंभी परमात्मा शुद्ध चैतन्य आणि तेजस्वी अशा स्वरूपामध्ये विद्यमान होते त्यांना आदिदेवः असं इथं म्हटलेलं आहे. विश्वाचे निर्माता ब्रह्मदेव यांना देखील ज्यांनी निर्माण केलं त्या तेजस्वरूप प्रकाशमान विश्वाच्या आरंभी विद्यमान असलेल्या भगवान श्रीहरी विष्णूंना इथं आदिदेवः या नामानं संबोधित केलेलं आहे. आणि या श्लोकाच्या शेवटचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे पुरंदरः. पुरंदरः या नामाचे प्रामुख्यानं पाच अर्थ आपल्याला इथं विचारात घ्यावे लागतील. त्यापैकी पहिला अर्थ आहे सुरशत्रूणां पुराण दारयति इति पुरंदरः. आपल्या सनातन धर्मामध्ये एक अत्यंत सुप्रसिद्ध पुराण कथा आहे, ज्यामध्ये त्रिपुरवध म्हणजे त्रिपुरासुरांच्या भुवनांचं विध्वंस करणाऱ्या भगवान शिवशंकरांचं वर्णन आलेलं आहे. शिवमहिम्न या स्तोत्रामध्ये या अनुषंगानं एक श्लोक आहे, ज्यामध्ये असं म्हटलेलं आहे, रथः क्षोणीयंता शतधृतिरगेंद्रो धनुरथो रथांगे चंद्रार्कौ रथचरणपाणिः शर इति दिधक्षोस्ते कोयम त्रिपुरतृण माडंबर विधिः विधेयैः क्रीडन्त्यो न खलु परतंत्राः प्रभुधियः. याचा अर्थ असा आहे, पृथ्वी हाच रथ, ब्रह्मदेव हा सारथी, मेरू पर्वत हे धनुष्य, चंद्र आणि सूर्य ही दोन रथाची चाके, भगवान विष्णू हा अग्निमय असा बाण आणि कसपटासारख्या त्रिपुर नगरीला जाळण्याकरता सामग्री जमविण्याचा केवढा हा खटाटोप भगवान शिवशंकरांनी केला. म्हणून स्वाधीन असलेल्या सामग्रीने आपली लीला दाखविणाऱ्या समर्थांची बुद्धी कधीही परतंत्र नसते. अशा पद्धतीचा हा श्लोक आहे आणि या श्लोकामध्ये भगवान शिवशंकरांनी त्रिपुरासुरांच्या भुवनांचा विध्वंस केल्याचं वर्णन आहे. हा विध्वंस करत असताना भगवान शिवशंकरांनी आपल्या प्रचंड अशा धनुष्यावरती ज्या बाणाची योजना केलेली होती, ज्या बाणाचं संधान त्यांनी केलं होतं, तो अग्निमय बाण स्वतः भगवान श्रीहरी विष्णू झालेले होते. त्या भगवान श्रीहरी विष्णूंना ज्यांनी त्रिपुरासुरांच्या तीन भुवनांचा विध्वंस केला त्यांना पुरंदरः असं संबोधलेलं आहे. त्याचप्रमाणे पुरंदरः या नामाचा दुसरा अर्थ आहे देवांचे जे राजे आहेत इंद्रदेव, त्यांना पुरंदरः असं म्हटलं जातं. पुरंदरः या नामाचा तिसरा अर्थ आहे भगवान शिवशंकर आणि पुरंदरः या नामाचा चौथा अर्थ आहे भगवान अग्निदेव, ज्यांना दोन मुख आहेत, सात जिह्वा आहेत, तीन पाय आहेत आणि चार शिंग आहेत आणि जे मेंढ्यावरती आरूढ झालेले आहेत. अशा पद्धतीचं ज्यांचं स्वरूप आहे, आध्यात्मिक स्वरूप आहे, त्या भगवान अग्निदेवांना देखील पुरंदरः असंच म्हटलं जातं. आणि पुरंदरः या नामाचा पाचवा अर्थ आहे तो भगवान श्रीकृष्णांच्या अनुषंगानं आहे. आपल्या लहानपणी दह्याची, दुधाची, लोण्याची प्रतिकात्मक चोरी करणाऱ्या आणि गोपिकांचं चित्त हरण करणाऱ्या, चोरून नेणाऱ्या बालकृष्ण या स्वरूपामध्ये असलेल्या भगवान श्रीकृष्णांना अत्यंत प्रेमानं इथं पुरंदरः असं म्हटलेलं आहे. हा झाला पुरंदरः या नामाचा पाचवा अर्थ. आणि भगवान श्रीकृष्ण हे भगवान श्रीहरी विष्णूंचे अवतार, त्यामुळे भगवान विष्णूंना देखील इथं पुरंदरः असं म्हटलेलं आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, अधिकाधिक शेअर करा आणि माझ्या चॅनलला कृपया सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचप्रमाणे पुढचं बेल आयकॉनचं बटन देखील प्रेस करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढील श्लोकामधल्या भगवान श्रीहरी विष्णूंच्या विविध नामांच्या अर्थांसह. तोपर्यंत आपली काळजी घ्या. जय श्रीराम.